मित्रांनो, कोकम सरबत पिऊन झाल्यावर मग आम्ही पुढे निघालो. थोडंसं पुढं चालत गेलं की आपल्याला अगोदर हत्ती तलाव पाहायला भेटतो. हत्ती तलाव पाहून झाल्यावर आपण थोडंसं पुढं चालत आलो की आपल्याला शिरकाई देवी मंदिर पाहायला भेटतं. तिथं मग आम्ही दर्शन घेतलं आणि पुढच्या दिशेला निघालो. पुढं आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला भेटते. तिथं जाऊन आम्ही मग दर्शन घेतलं आणि मग नगारखाना पाहायला गेलो. नगारखान्यातून आतमध्ये गेल्यावर सगळ्यात अगोदर महाराजांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर मी सगळीकडे पाहत असताना मला नुसतं असं इमॅजिन व्हायचं का त्या काळी इथं सगळं कसं असेल. मी इमॅजिन करतच होतो तोपर्यंत गाईडने तिथली माहिती द्यायला सुरू केली.
आणि साईडला अष्टप्रधानमंत्री आणि साईडला येणारे काशीवरून गागाभट्ट. हा दरबार पूर्ण लखलखत होता. राजे सकाळी पहाटे या नगाऱ्यावरती सनई चौघडे वाजू लागतात. राजे सकाळी पहाटे आपल्या स्नानगृहामध्ये स्नानगृह पाठीमागे करून आपला पालक पशीर पेरून कपाळी अर्धचंद्र करून गळ्यामध्ये कवड्याची माळ घातली, आई भवानी माती तलवार घेतली आणि राजांच्या सोबत सवंगडी मावळ्यांसोबत राजे निघाले होते आपल्या रायगड किल्ल्याच्या असणाऱ्या देवदर्शनासाठी. तर राजे कोणत्याही देवाला विसरले नव्हते. राजाने आपल्या भवानी मातेला साकडं घातलं, राजाने जगदीश्वरात नतमस्तक झाले, शिरकाई मातेला वंदन केलं आणि राजांची मिरवणूक या नगरखान्यातून आतमध्ये आली असते. तेव्हा नगरखान्यावरती सनई चौघड्या नगारे वाजू लागतात. प्रत्येक मावळा इथे आनंदाच्या सोहळ्यामध्ये या राजांच्या आतुरतेने वाट पाहत असतात आणि राजांची मिरवणूक या हत्तीच्या अंबरून खाली उतरत असते. तर या नगरखान्यावर सनई चौघडे जोरदार वाजू लागतात. राजांची फुलाचा वर्ष होत असतो. येताना राजांची मिरवणूक या दरवाज्यातून आतमध्ये आली असते. तेव्हा बसलेली 6000 प्रजा आपल्या डोक्यातील भगवा पेटा काढला आणि 32 मनाच्या सिंहासनाकडे राजांना देखील मानाचा मुजरा होऊ लागला. राजे 6000 मावळ्यांची मुजरे स्वीकारतायत. छत्रपतीची चाल एका सिंहासारखी होती, राजाची नजर एका वाघासारखी होती. राजांच्या दरबारामध्ये पाऊल पडता क्षणी राजांच्या प्रत्येक मावळ्याने आपल्या भगवा फेटा काढून राजांना मानाचा मुद्रा, राजे मानाचा मुद्रा स्वीकारतायत. आणि राजांची नजर त्या 32 मनाच्या सिंहासनावरती गेली. कोपऱ्यावरती बसलेली 78 वर्षांच्या आईकडे पाहिलं. आईला आशीर्वाद घेण्यासाठी राजे पुढे सरकले आणि आई या दरबारामध्ये नक्की म्हटले असेल, अरे शिवबा, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारा शिवबा, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये किल्ले बनवणारा बाळ, ते बाळ त्या 32 मनाच्या सिंहासनावरती बसण्यासाठी हरवून होणार आहे. त्या आईला या दरबारामध्ये काय बरी आनंद होत असेल याची कल्पना सुद्धा करू शकत नाहीये. एक नजर राजांची या भरलेल्या जनतेवरती जाते, या दरबारापुढे जाते. पण या मखमली पैठणी कापडामध्ये 4:30 वाजता बसलेली ती 6000 प्रजेमध्ये काही विधवा बायका, काही विधवा मुलं बघायला भेटत आहेत. आणि राजांचं अंतःकरण भरून आलं. राजांचे पाय लटलट आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावरती ते दिसून येत होतं. पण राजाने कधी रडायचं नसतो, राजाने कधी देह तिथे लागणी द्यायची नसती, राजाने कधी स्मशानात जायचं नसतं. आणि हे राजांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. लटलटाचं कारण एवढंच होतं की या सुवर्ण घडीसमोर आज राजे छत्रपती होणार होते आणि या आनंदाच्या क्षणामध्ये राजांचे पायबरी का लटत होते? कारण एकमेव होतं जे हिंदवी स्वराज्याच्या मावळ्याने घडवून दिलं, ज्या मावळ्याने हे स्वराज्य निर्माण केलं, ज्या मावळ्याने स्वराज्य घडवताना रक्ताचे पाठ वाहिले गेले, तो मावळा या दरबारासमोर सुवर्णाच्या घडीसमोर आपल्या राजांना दरबारामध्ये कुठेही दिसत नव्हता. त्या सिंहासनाच्या पायऱ्या चढताना आपल्या राष्ट्रमाता राजमाता नक्की म्हटले असेल, आऊ साहेब सिंहासनाची पहिली पायरी चढत असताना आम्हास आमचे मावळे आठवत आहेत. जो मावळा आम्हास म्हणणार राजा लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा बाजी या दरबारासमोर का दिसत नाहीये? अति लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा ताना या दरबारासमोर का दिसत नाहीये? नुकताच मारलेला माझा प्रतापराव गुजर राजा तुमची कापडबंडी सार्थक झालो, तो जीवाकाशी या दरबारासमोर आम्हाला का दिसत नाहीये? या असंख्य वीराचे राजे नाव घेत लटलट त्या पायाने 32 मनाच्या सिंहासनावरती राजे अरुजमान झाले. राजांच्या अंगावरती 7 नद्यांचा 7 समुद्राचा अभिषेक घातला गेला. राजांच्या अंगावरती छत्र उभारलं गेलं, 1000 माहुऱ्या उधळल्या गेल्या. आणि या नगारखान्याच्या कोपऱ्यातून या 6000 प्रजेसमोर एक मात्र जुल्फिकदाराने एक ललकारी दिली गेली. ती ललकारी अशी दिली गेली की माझ्या पाठून सर्वांनी एकदा जय बोलायचंय की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवस्वराधीश्वर महाराजा धीराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। वीर छत्रपती संभाजी महाराज की जय। माता राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय। दरबारामध्ये काय ललकारी होऊ लागल्या. समोर 32 मनाचं सिंहासन औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान याने घनाचे गाव करून इथून घेऊन गेला. आता जे सिंहासन पाहतो हे सिंहासन आहे पंचधातूचं आणि हे सिंहासन 7वे राष्ट्रपती डॉक्टर गेलाशिंच्या हस्ते 1985 बसवलेलं आहे. आतमध्ये जी मूर्ती पाहतो की नाही, ही मूर्ती 600 किलो वजनाची आहे. आपले 13वे वारसदार युवराज संभाजी महाराजांनी ती मूर्ती 2009 मध्ये ती मूर्ती बसवलेली म्हटलं जातं बघा. पण या दरबारामध्ये एक इकोसिस्टम आहे की या दरबारामध्ये 6000 प्रजा बसायची. आज जर आपल्या घरामध्ये कार्यक्रम केला तर आपण माईक लाईटचा उपयोग करतो. त्या काळामध्ये लाईट माईक नसल्यामुळे या दरबारामध्ये 6000 प्रजा बसायची. त्या कोपऱ्यातला माणूस कुजबुजला तरी त्याच्या टाचणी जरी पडली तरी तिथून जरी कुजबुजला तरी तो आवाज सिंहासनासमोर महाराजांना सहजपणे आवाज जात होता म्हटलं आता बघा. म्हणजे ही त्या काळची एक रायगड किल्ल्यावरती असणारी इकोसिस्टम म्हणतो आपण पूर्णपणे. हा दरबार जरी आजही जरी ओपन असला तरी इथले कुजबुजला माणूस जरी इथून जरी छोट्याशा आवाज बोलला, इथे जरी कागद पडला तरी तो आवाज राजांच्या सिंहासनासमोर सहजपणे जातो. तो आवाज आपल्याला प्रत्यक्ष बघायचं म्हटलं की नाही. आता तिथे कोपऱ्यावर जायचं, त्या ठिकाणी जायचंय, मी इथून आवाज येणार आहे तुम्हाला. जर माझा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचत असेल तर तिथे कोपऱ्यावर जायचंय आणि त्या ठिकाणी उभं राहायचंय. दर्शन तुम्ही येताना घ्यायचं. यास नगारखाना म्हटलं गेलेलं आहे. 52 फूट उंच आहे, 40 फूट रुंद. असं जर पाहिलं लांबून ना तर आपल्याला मुंबईचा गेट ऑफ इंडिया बघायला भेटतो. कारण की इंडिया पाहिला असेल तर डुप्लिकेट आहे, हा आपल्याला ओरिजिनल बघायला भेटेल. कारण की त्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की याच्यावर नगारे सनई चौघडे वाजून रायगड किल्ल्याचे दरवाजे पूर्णपणे बंद केले जायचे. त्याला इतिहासामध्ये नगारखाना म्हटलं गेलेला आहे. मुंबईचा गेट ऑफ इंडिया सारखा दिसतो, हा त्यासारखा दिसत नाहीये. आता आपण तो आवाज ऐकूया आणि गडाची पाठीमागची बाजू बघायला सुरुवात करूया. कारण की आपण बाल्य किल्ल्यामध्ये राजसुविधेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता पाठीमागची पॉईंट बघायला सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माहिती ऐकून झाल्यावर आम्ही तसंच पाठीमागे राजवाडा आणि राणी महाल पाहायला गेलो.
त्याच्यानंतर 7 मजली असलेला स्तंभ पाहिला. आता हा स्तंभ आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया भाग नंबर 4 मध्ये.